रानमसले जलजीवन मिशन कामातील भ्रष्टाचारी अधिकारी यांचे नातलग देत आहेत पत्रकारास धमकी. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. जलजीवन मिशन अंतर्गत रानमसले नवीन नळ पाणीपुरवठा योजनेत गैरप्रकार व भ्रष्टाचार करणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या नातेवाईकांपासून व राजकीय पुढाऱ्यांपासून महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे प्रतिनिधी राजकुमार तगारे यांना विविध मोबाईल नंबरवरून फोनद्वारे धमकी दिली जात असून प्रतिनिधीच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. संबंधित अधिकारी व इतर साथीदारांसह पत्रकार संरक्षण ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा संबंधित व्यक्ती, अधिकारी, ठेकेदार अभिजित गायकवाड ठेकेदार, ग्रामसेवक रानमसले रामचंद्र कांबळे, पाणीपुरवठा अध्यक्ष तथा सरपंच रानमसले मनोहर क्षीरसागर, संदर्भ उपअभियंता पाणीपुरवठा जाधव हेच कारणीभूत असतील. संबंधित असलेल्या ठेकेदार, ग्रामसेवक, पाणीपुरवठा अध्यक्ष, उपअभियंता या सर्वांच्या संगनमताने गावातील विकास कामात भ्रष्टाचार केलेला आहे. राजकुमार तगारे यांनी न्यूजच्या माध्यमातून भ्रष्टाचार जनतेसमोर मांडला, याचा राग मनात धरून हे भ्रष्टाचारी पत्रकार राजकुमार तगारे यांच्या जीवितास धोका होऊ शकतो तसे फोनवर रेकॉर्डिंग आहेत. ज्यांनी ज्यांनी फोन करून त्रास देण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांच्या रेकॉर्डिंग पुढील भागात लावल्या जातील. पत्रकार राजकुमार तगारे यांच्या जीवितास धोका झाल्यास हे सर्व जबाबदार राहतील. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे प्रतिनिधी राजकुमार तगारे यांना विविध पत्रकार संघटनेचा पाठिंबा दिला जातोय. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.